या बातमीचे प्रायोजक आहे डुमरे ज्वेलर्स, सोने, चांदी तसेच गहनाचे व्यापारी. आमचा पत्ता इतवारी मेन रोड, उमरेड. उमरेड विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई त्वरित देण्याबाबतचे निवेदन नुकतेच मिलिंद इस्तारी सुटे, सभापती, समाज कल्याण समिती, जिल्हा परिषद नागपूर यांनी उपविभागीय अधिकारी, उपविभाग उमरेड, जिल्हा नागपूर यांना दिले आहे. सध्या उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये झालेल्या पावसाच्या पाण्यामुळे परिसरातील नदी नाले तुडुंब भरून वाहते आहे. अचानक झालेल्या या अतिवृष्टीमुळे आजूबाजूच्या असलेल्या शेतांचे बांध फुटून शेतात पाणी शिरल्याने बियाणे जमिनीसह खरडून गेल्याने शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. आधीच संकटात असलेल्या शेतकऱ्याने मोठ्या आशेने पेरणी केली, परंतु या अतिवृष्टीमुळे बियाणांसह शेती खरडली आणि शेतीच्या बांधावरील दगड शेतात आले. शेतातील चिखल मातीचे ढिगारे ठिकठिकाणी साचल्याने शेतीचे पूर्ण नुकसान झाले आहे. तेव्हा उमरेड विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याकरिता नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी ही विनंती दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.